मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक पडल्याच्या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नोंदविला निषेध. घटनेतील दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक पडल्याच्या घटनेचा जालन्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाने निषेध नोंदविलाय. सदर घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी देखील यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी अप्पर जिल्हा अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. भविष्यात अशी घटना घडू नये याची खबरदारी घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या घटनेचा निषेध करते, अशी प्रतिक्रिया यावेळी राष्ट्रवादी जिल्हाप्रमुख अरविंद चव्हाण यांनी दिली आहे.
आज मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या संदर्भात जी दुर्घटना घडली, ही अतिशय दुर्दैवी आणि खेदजनक बाब आहे. मनाला अतिशय वेदना या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राच्या हृदयावरती झालेल्या आहे. त्यामुळं या घटनेचा निषेध आणि या संदर्भात शासनानं तातडीनं पावलं उचलून शिवाजी महाराजांचं भव्य आणि मजबूत असं स्मारक त्या ठिकाणी परत उभं करावं, अशी राष्ट्रवादी काँग्रेसची भावना आहे. आणि संपूर्ण राज्यभर या दृष्टीनं आज आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या आदेशान्वये संपूर्ण राज्यात आज हे आंदोलन उभं राहत आहे. आम्ही याआधी शिवछत्रपतींचा पुतळा जो आहे नव्या जालन्यामध्ये, त्या ठिकाणी जाऊन मूक आंदोलन केलं, त्या ठिकाणी थांबलो आणि या ठिकाणी येऊन आता जिल्हाधिकाऱ्यांना आमच्या ज्या तीव्र भावना आहेत त्या कळवलेल्या आहेत आणि त्यांनी त्याची निश्चित नोंद घेऊ आणि शासनाला कळवू असं आम्हाला सांगितलेलं आहे. ओके.